तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी उपवासाची खूपच झटपट तयार होणारी रेसिपी घेऊन आली आहे, जी बनवायला फक्त दहा मिनिटे लागतात आणि पोटही छान भरते. उपवासामध्ये जेव्हा आपल्याला अचानक भूक लागते तेव्हा अगदी दहा मिनिटात हा पदार्थ तयार होतो. नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट बटाट्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. असे बटाट्याचे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आहे. बनवायला खूपच कमी साहित्य लागते आणि अगदी झटपट तयार होते आणि चवही खूप भारी लागते. तेव्हा दहा मिनिटात तयार होणारे झटपट बटाट्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर आता बटाट्याचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतले आहे. सर्वात आधी हे बटाटे आपल्याला छिलून घ्यायचे. बटाट्याचे सर्व साले काढून घ्यायचे. बटाटे चिलून झाले की हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, मीडियम असे बटाटे आपल्याला इथे किसून घ्यायचे आहे. तर आता अशा पद्धतीने दोन्ही बटाटे किसून झाल्यानंतर हा बटाट्याचा किस आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने बटाट्यातील पूर्णपणे स्टार्च निघेपर्यंत हा बटाट्याचा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दोन्ही हाताने पिळून त्यातील सर्व पाणी काढून टाकायचे. तर आता यामध्ये तीन ते चार बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. तर आता बाइंडिंगसाठी इथे आपण अर्धी वाटी राजगिऱ्याचे पीठ घेतले आहे. यामध्ये राजगिऱ्याचे पीठ घातल्यामुळे बटाट्याचे थालीपीठ चवीला खूपच भारी लागते. राजगिऱ्याचे पीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. बटाट्यामध्ये थोडे पाणी असते, त्यामध्येच आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त ओलसर वाटले तर यामध्ये अगदी थोडे राजगिऱ्याचे पीठ घालायचे आणि जर जास्त घट्टसर वाटले तर अगदी थोडे पाणी यामध्ये घालायचे. तर आता इथे आपले पीठ थोडे दाटसर आहे, यामध्ये अगदी थोडे पाणी घालायचे. थोडे पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचे आणि अगदी मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि जर तुमच्याकडे राजगिऱ्याचे पीठ नसेल तर या ठिकाणी तुम्ही भगर आणि साबुदाण्याचे पीठ घालू शकता. फक्त यामध्ये पीठ आपल्याला जास्त घालायचे नाही, अगदी बाइंडिंगसाठी जेवढे पाहिजे तेवढेच पीठ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर आता तुम्ही पाहू शकता खूपच छान मऊसर असे आपले मिश्रण तयार झाले आहे. इकडे आपण एका बाजूला तवा गरम करायला ठेवला, त्यावर आपल्याला हे बटाट्याचे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. हाताला पाणी लावून अशा पद्धतीने अगदी अलगद हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मीडियम असे थालीपीठ थापून घ्यायचे.
अशा पद्धतीने तव्यावर जेव्हा आपण थालीपीठ थापून घेतो ना त्यावेळेला हाताला थोडे थोडे पाणी घ्यायचे, त्यामुळे पीठ हाताला अजिबात चिटकत नाही आणि अगदी अलगद असे थालीपीठ आपल्याला तयार करता येते. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी गोल गोल आणि छान असे थालीपीठ थापून झाले की यावर चाकूने अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचे. त्यावर अशा पद्धतीने थोडे थोडे तेल सोडायचे आणि अगदी एक मिनिटभर हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एका बाजूने हे थालीपीठ छान भाजून झाले की दुसऱ्या बाजूने हे थालीपीठ भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने थोडे थोडे तेल लावून उलटे पालटे करून अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत खमंग असे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी खमंग असे आपले थालीपीठ तयार झाले आहे. आता मी तुम्हाला एकाच तव्यावर दोन ते तीन थालीपीठ कसे तयार करायचे हे सांगणार आहे. त्यामुळे आपला गॅसही वाया जाणार नाही, वेळेचीही बचत होईल आणि एकाच वेळेस भरपूर असे थालीपीठ तयार करता येतील. गॅसची फ्लेम कमी करून त्यावर असे थालीपीठ थापून घ्यायचे. चाकूने अशा पद्धतीने त्यावर गोल गोल करून घ्यायचे आणि त्यावर थोडे तेल घालायचे आणि तयार केलेले थालीपीठ त्यावर अशा पद्धतीने एका बाजूला करून त्यावर दुसरे थालीपीठ थापून घ्यायचे. आणि दुसरे थालीपीठ घातले की पहिले थालीपीठ उलटे करून घ्यायचे व त्यावर लगेचच तिसरे थालीपीठ घालायचे. तर तुम्ही पाहू शकता जर तुमच्याकडे तवा मोठा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही एका वेळेस अनेक थालीपीठ तयार करू शकता. यामुळे आपला वेळही वाया जाणार नाही आणि गॅसची तर खूपच बचत होईल. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण खूपच छान पौष्टिक असे थालीपीठ तयार केले आहे. मंडळी, उपवासाला तुम्हाला जेव्हा अचानक भूक लागते त्यावेळेला अगदी झटपट दहा मिनिटात तुम्ही हे थालीपीठ तयार करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपण अगदी कमी साहित्यात अगदी झटपट खमंग असे बटाट्याचे थालीपीठ तयार केले आहे. उपवासामध्ये तुम्हाला जर काहीतरी वेगळे खाण्याची इच्छा झाली तर असे थालीपीठ एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवा. असे हे पौष्टिक आणि स्वादिष्ट बटाट्याचे थालीपीठ तुम्ही उपवासाला चालणाऱ्या कुठल्याही भाजीबरोबर खाल्ले तरी छान लागते आणि दह्याबरोबर खायला तर हे खूपच मजेदार लागते. तर मंडळी, तुम्हाला हे झटपट बटाट्याचे थालीपीठ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच पौष्टिक असे बटाट्याचे थालीपीठ या नवरात्रामध्ये तुम्ही एकदा नक्की बनवून खा. खूपच सोपी रेसिपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.